नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मध्यंतरीच्या काळामध्ये थोडी प्रवासात असल्यामुळे व्हिडिओ करायला जमलं नाही, त्याबद्दल तुमची क्षमा मागते. आत्ताचा सध्याचा माहोल जो आहे तो सगळा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांचा आहे आणि ह्या निवडणुकांमध्ये मोदीजींनी घोषणा केलेली आहे अब की बार चारसो पार. ह्याची यथेच्छ टिंगल टवाळी करण्याचा प्रयत्न चालू होता विरोधकांचा. वेगवेगळ्या पद्धतीने तुमचे ज्याला म्हणू बुद्धिभेद करता येईल अशा पद्धतीच्या पोस्ट, लेख, टिप्पण्या सगळं तुम्ही बघत आहात. म्हणजे असं की पहिल्याच फेरीमध्ये मतदान कसं घटलंय आणि हे घटलेलं मतदान जे आहे ते भाजपला मारक ठरणार आहे अशा पद्धतीचा प्रचार भरपूर सुरू झालेला होता. अनेक सेफॉलॉजिस्ट सुद्धा गडबडून गेले आणि त्यांनी सांगितलं की आमची जी सगळी गणितं होती ती गणितं ही एका विशिष्ट मतदानाची टक्केवारी झाली तरच ती खरी ठरली असती, परंतु अशा रीतीने जर का मतदान घटणार असेल तर मात्र आम्हाला आमचे आकडे जे आहेत ते पुन्हा एकदा तपासावे लागतील. अशा पद्धतीची सगळी जेव्हा विधानं आली त्यानंतर थोडी चलबिचल झाली ती समर्थकांमध्ये आणि ती गोष्ट मी म्हणते चांगली आहे, कारण एक प्रकारे भाजपचे समर्थक होते, मतदार होते, ते अगदी आश्वस्त झाले होते. मोदीजी जर का अब की बार चारसो पार म्हणत असतील तर चारशे सीटा येणारच हे समर्थकांनी आणि मतदारांनी अगदी गृहीत धरलेलं होतं. आणि मग कुठेतरी एक असं मनामध्ये येतं की काय आता येणारच आहेत तर मी कशाला मतदान करायला पाहिजे, माझ्याकडे दुसरी कामं आहेत, ती कामं मी करतो, तीही महत्वाची कामं आहेत माझ्यासाठी. असं करून जर का मतदानाचा टक्का घटला तर मात्र व्यवस्था जी आहे ती व्यवस्था आणि मोदीजींच्या अपेक्षा या काही दोन्ही जुळणार नाहीत असे अंदाज होते. आणि कदाचित तुम्ही बघितलं असेल की एकंदरीतच निवडणूक प्रचारामध्ये काँग्रेसनी शक्यतो कुठे ना कुठेतरी भाषणबाजी करण्याचे, विचित्र प्रकारची टिप्पणी करण्याचं, वक्तव्य करण्याचं सगळं टाळलेलं आहे. जे माणसं अशा पद्धतीची वक्तव्य त्यांच्या बाजूनी करत होती त्यांच्यावरती सुद्धा ज्याला म्हणतो तशी अगदी व्यवस्थित निर्बंध घातल्यासारखी सगळी मंडळी ही चुपचाप आहेत, जेणेकरून कुठलाही इश्यू जो आहे, कुठलाही मुद्दा जो आहे तो विवाद्य बनू नये. कारण एकदा विवाद्य बनला की मग तो लक्ष खेचून घेतो आणि मग नंतर भाजप समर्थक जे आहेत ते चेवानी बाहेर पडतील अशा भीतीपोटी का होईना, परंतु विरोधक जे आहेत ते अगदी शांत बसलेले आपल्याला दिसून येत आहेत. शांतपणे ते त्यांचा जो प्रचार आहे त्या प्रचारामध्ये ते खरोखरच का सहभागी होत नाहीयेत पूर्ण त्यांच्या शक्तीनिशी, हा प्रश्न जो आहे तो एक वेगळ्या पद्धतीचा आहे असं मला वाटतं. एक तर हातामध्ये पैसा उरलेला नाहीये, मी उल्लेख केला तसा निवडणूक आयोगाने जानेवारीपासून जवळजवळ बारा हजार कोटी रुपये कॅश पकडलेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रग ट्रॅफिकिंगचे जे मुद्दे झाले आणि कॉन्फिस्केट करण्यात आल्या सगळ्या गोष्टी, सोनं जे तस्करी होती ते त्याची सुद्धा जप्ती करण्यात आली या सगळ्यातून. आणि शिवाय काँग्रेस हा जो मुख्य पक्ष आहे त्यांच्या अकाउंट्स मधून त्यांनी पूर्वीचे कुठचं तरी कर भरला नाही म्हणून ते जे रक्कम आहे ती सरकारने परस्पर वजा केल्यामुळे त्यांच्या तिजोरीमध्ये खडखडाट झालेला आहे असं ते स्वतःच सांगत होते. त्यामुळेही कदाचित असेल की निवडणूक प्रचार जो आहे तो थोडा थंडावला असेल, त्यामुळे असंही काही नाही की त्यांनी योजना केली आहे वगैरेही आपल्याला म्हणता येत नाही. दुसरा मुद्दा असा की पहिल्या फेरीमध्ये जे मतदारसंघ होते त्याच्यामध्ये भाजप हा कधी आघाडीवर नव्हता. म्हणजे उदाहरणार्थ तमिळनाडूच्या एकोणचाळीस जागा घ्या तुम्ही, यापूर्वीपर्यंत तिथे भाजप हा कधी ज्याला म्हणतो आपण पिक्चरमध्ये नव्हता, म्हणजे एकटाच लढतो आहे आज आणि स्वतःच्या बळावरती काहीतरी करू बघतोय हे चित्र पूर्वी कधी नव्हतं. त्याच्यामुळे तमिळनाडूचं जे मतदानाचं जे पर्सेंटेज आहे ते कमी जास्त होण्याने फारसा फरक भाजपवरती होणार नाही. या वेळेला खास करून पश्चिम बंगाल आणि तमिळनाडूमध्ये ज्यांना भाजपला मतदान करायचंय ते लोक चेवानी उतरलेलेच असतील. याच जोडीला तमिळनाडूच्याच जवळ असलेला दुसरा एक मतदारसंघ म्हणजे हैदराबाद आहे. अर्थात मध्ये आंध्र आहे, हैदराबाद आता तेलंगणमध्ये येतो आणि हैदराबादमध्ये खूप मोठी लढत लागलेली आहे, ती आहे ओवेसी विरुद्ध माधवी लता यांची. माधवी लता हे नाव भाजपचे समर्थक असतील, मतदार असतील किंवा एकंदरीत जनतेने ह्या निवडणुकीच्या निमित्ताने पहिल्यांदा ऐकलं. आणि एक त्यांचं जे आकर्षक व्यक्तिमत्व आहे, ज्या पद्धतीने हजरजबाबीपणाने त्या प्रश्नांची उत्तरं देतात ते बघून सगळेजण खुश होते. परंतु असं असलं तरी सुद्धा तिथे जे असदुद्दीन ओवेसी आहेत ए I am I एमचे, त्यांना ही निवडणूक जड जाईल असा मात्र कोणाच्या मनामध्ये शंका नव्हती, कारण त्यांचं जे स्थान आहे ते अतिशय मजबूत आहे असं प्रत्येक जण गृहीत धरून चाललेला होता. हैदराबादमध्ये ज्या जनसंख्येची जी वर्गवारी आहे ती आपण बघितली तर ओवेसींच्या मागे बहुमत मिळणार ह्याची खात्री कोणीही देऊ शकला असता. परंतु मित्रांनो, दोन गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. एक म्हणजे जो एक वाद झाला आणि त्या वादामधून माधवी लता ज्या आहेत त्यांचं जे उमेदवारी आहे ती अधिकच झळाळली असं मला वाटतं. त्या एका आपली रथयात्रेसारख्या निघालेल्या आहेत, प्रचार रथ चाललेला आहे त्यांचा, आणि हैदराबादच्या एका रस्त्यावरून जात असताना समोर एक मशीद दिसते आहे. म्हणजे त्यांच्या डाव्या हाताला पूर्ण अगदी सरळ रस्त्याच्या समोर नाहीये, परंतु मशीद एका बाजूला आहे. आणि साहजिकच रामनवमीच्या आसपासची ही घटना असावी. त्याच्यामध्ये त्यांनी रथावरती त्या आरूढ असतानाच आपण धनुष्य हातामध्ये आहे आणि आपण बाण सोडतो आहोत अशा पद्धतीची एक ऍक्शन केलेली तुम्हाला दिसून आली असेल. ती ऍक्शन जी आहे ती श्रीरामाच्या संदर्भातली असू शकते. ती काही त्यांनी त्याचं जे मिसइंटरप्रिटेशन जे आहे, म्हणजे त्याचा गैरअर्थ जो लावला गेला त्याच्यामध्ये या माधवी लता ज्या आहेत त्या जणू काही त्या मशिदीवरती तीर सोडतायत अशा पद्धतीने त्यांनी खोडसाळपणा केला अशी वृत्त प्रसिद्ध झाली, अनेकांनी टिप्पणी केली. आणि त्याच्यामधून लक्षात आलं मित्रांनो की हे ओवेसीचा हा जो तंबू आहे तो तंबू कसा हललेला आहे. माधवी लता यांचा विजय जो आहे म्हणजे संभाव्य संभाव्य विजय ज्याला आपण म्हणू तो नजरेच्या टप्प्यात सुद्धा नव्हता, परंतु या एका घटनेमधून दाखवून दिलं की ओवेसींनी त्यांची जी प्रचार मोहीम आहे ती किती गंभीरपणे मनावर घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने माधवी लता यांनी जे लक्ष वेधून घेतलेलं आहे, भाजपचाच मतदार नव्हे तर ओवेसींच्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत भाजपला जे मतदान करत नव्हते असे जे समाज घटक आहेत त्यांचं सुद्धा लक्ष माधवी लतांनी कसं वेधून घेतलेलं आहे आणि त्याचे जे रिपोर्ट्स आहेत ते रिपोर्ट ओवैसी साहेबांपर्यंत जरूर पोहोचले असतील. आणि म्हणून कुठून ना कुठून तरी माधवी लता यांच्या विरोधामध्ये त्यांची जी प्रचार मोहीम आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उठवायचं किंवा आयुक्तांपर्यंत तक्रार आपल्याला करता येईल का ह्याच्यासाठी छिद्रन छिद्र शोधण्याचे प्रयत्न आजच्या घडीला चालू असतील, कुठूनही का होईना, परंतु माधवी लता यांची उमेदवारी जी आहे ती धोक्यात आणायची आणि त्यांना जर का विजय मिळाला तर त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उठवता येईल अशा पद्धतीने हे सर्व जे रान हाकायचं काम जे आहे ते सुरू झालेलं आपल्याला दिसतं. आणि त्याच्यासाठी एक मोठी पार्श्वभूमी आहे मित्र. हैदराबादमध्ये तुम्ही बातम्या ऐकल्या असतील की जवळजवळ साडेपाच लाख मतदार हे त्यांचं नाव मतदार यादीतून काढून टाकण्यात आलेलं आहे आणि हे एक क्रांतिकारक पाऊल आहे असं मी समजते. निवडणूक आयुक्तांनी आपण संपूर्ण ही जी निवडणूक आहे त्याच्याबाबत किती गंभीर आहोत हे दाखवून देण्याचा जर का प्रयत्न केलाय असं म्हणायचं असेल तर हैदराबाद हा एकमेव मतदारसंघ जो आहे त्याचं उदाहरण पुरेसं आहे. साडेपाच लाख मतदार ही काही सोपी संख्या नाहीये मित्रांनो, ती खूप मोठी संख्या आहे. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं, एक तर काही जण जे मृत होते त्यांचीही नावं त्याच्यामध्ये होती, अनेक जण स्थलांतरित झालेले आहेत, म्हणजे हैदराबादमध्ये ते आता राहतच नाहीत. आणि अशा सगळ्या लोकांचं वर्गवारी करून ती नावं काढून टाकण्याचा जो पराक्रम निवडणूक आयोगाने केलेला आहे त्याच्यामधून ओवेसींना खूप मोठा धक्का बसलेला असू शकतो. लक्षात घ्या, आजपर्यंत ते जिंकत आले, ते कुठल्या बळावरती जिंकत आले ह्याची शहानिशा कदाचित ह्याच्या पुढेही करावी लागेल, कारण अशा पद्धतीने साडेपाच लाख मतदार संख्येमध्ये घट झाल्यानंतर कुठेही निषेधाचा कण सुद्धा मला ओवेसींकडून ऐकलेला दिसत नाहीये. याचं कारण असं की त्यांना सुद्धा ही जी सगळी वस्तुस्थिती आहे त्याची कल्पना असावी. आणि म्हणूनच ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये पायाखालची वाळू सरकणं, अशी अवस्था ही ओवेसींची झाल्यामुळे एक तर हे मतदार आपले आता जवळ नाही, साडेपाच लाख जे कदाचित त्यांचे खंदे समर्थक असलेले मतदार हे असू शकतात आणि ते आजच्या घडीला मतदार यादीमध्ये नाहीत. ह्याच्यावरती परत त्यांनी जो त्यांच्यावरती आरोप करण्याचा प्रयत्न केला माधवी लतांवरती की त्यांनी नेम जो साधला तो एका मशिदीवरती साधला, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या दाखवून देतात की ओवेसींच्या गटामध्ये भरपूर चलबिचल आहे. आणि जर का जर का माधवी लता ह्या या निवडणुकीमध्ये यश मिळवू शकल्या तर त्यांना जायंट किलर म्हणून म्हटलं जाईल, ह्याच्याबाबत मला अजिबात शंका वाटत नाही. अतिशय योग्य व्यक्तिमत्व आहे, त्या जिंकल्या तर सर्वांनाच आनंद होणार आहे. तसं जर का झालं तर आपल्या आनंदाला पारावार उरणार नाही, कारण ओवेसी साहेब जे आहेत ते कशा पद्धतीने वक्तव्य करत असतात आपल्याला माहिती आहे. आणि त्यांच्याही पेक्षा त्यांचे जे बंधुराज आहेत त्यांचं तर अफाट तोंड चालतं. आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की दहा मिनिटं हे पोलीस बाजूला करा आणि मग बघा आम्ही बघून घेतो या हिंदूंचं काय करायचं ते, अशा अर्थाचं एक आशयाचं विधान त्यांनी केलेलं होतं आणि ते त्यावेळेला सुद्धा गाजलेलं होतं. ओवेसी साहेब जे आहेत ते एक प्रकारे असा आव आणतात की मी संविधान पाळतो आणि संविधानाच्या कक्षेमध्ये राहूनच मी माझं जे म्हणणं आहे ते मांडत असतो, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा अनेक विसंगती असतात आणि त्यांनी कितीही बागुलबुवा उभा केला तरी त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे जाणल्याशिवाय जनता राहत नाही. परंतु आजपर्यंत ही परिस्थिती होती की एका बाजूला झुकलेली जी डेमोग्राफी होती त्या मतदारसंघाची, त्याच्यामुळे त्यांचे जे विरोधी पारड्यामध्ये मतं घालणारे मतदार होते त्यांचं काही चालत नव्हतं. आजच्या घडीला त्यांच्या हातामध्ये खूप मोठी संधी आहे आणि हैदराबादमध्ये ज्या वेळेला मतदान होईल त्यावेळेला आपल्याला जरूर कळून येईल की हे सगळं जे कल आहे तो कुठे झुकलेला आहे. ते जर का अशा पद्धतीमध्ये मतदान तिथे विक्रमी झालं तर आपण समजू शकतो की ओवेसी हे अधिकाधिक धोक्यामध्ये जातील, त्यांची सीट जी आहे ती धोक्यामध्ये जाईल. आणि वेगवेगळ्या पद्धतीने मी जे सांगितलं की ज्या पद्धतीमध्ये सोनं पकडलं गेलं, अंमली पदार्थ पकडले गेले, कॅश पकडली गेली आणि या सगळ्यामधून संपूर्ण विरोधी खेमा जो आहे, कारण आजपर्यंत आपल्याला माहिती आहे अनेक एक मला वाटतं कर्नाटकाचीच निवडणूक गाजलेली होती ज्याच्यामध्ये क्रेडिट कार्ड दिली गेली होती असा आरोप झाला. पाच पाच हजाराची क्रेडिट कार्ड वाटली गेलेली होती मतदारांना आणि मग त्याच्यामधून कोण जिंकलं हेही सगळं आपल्याला माहिती आहे. तेव्हा अशा पद्धतीचे ज्या गोष्टी आहेत त्या आजपर्यंत भारतीय निवडणुकांमध्ये होत होत्या, परंतु आता त्या होताना दिसणार नाहीत कारण त्याचे सगळे दरवाजे बंद केले गेलेले आहेत. याच्यावरती मी दुसरा एक स्वतंत्र व्हिडिओ बघित बोल बनवलेला होता आणि तो तुमच्या जरूर ध्यानात असेल. तेव्हा माधवी लता यांचं मी मनापासून स्वागत करीन. सुस्वागतम खासदार माधवी लता, अशी निदान आज माझी तरी मनस्थिती आहे. बघूया नशिबाची साथ कशी मिळते, मतदार त्यांच्यासोबत येतात की नाही आणि अंतिम रिझल्ट जो आहे तो चार जूनला आपल्या कानावरती पडणार आहे. तोपर्यंत तरी माझ्यासाठी त्या खासदार माधवी लताच असतील. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या विस्तारासाठी आपलं सहयोग द्या. धन्यवाद.